नमस्कार, तुम्हा सर्वांचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. आणि आज आहे भाऊबीज आणि भाऊबीज निमित्त आपले आहे बिर्याणी. तर इथे मी 2 किलो तांदूळ भिजत टाकलेला आहे. आणि इथे बघा अद्रक, लसूण आणि पुदिना आणि कोथिंबीर, मिरची याची पेस्ट, कांदा बारीक चॉप करून घेतलेला आहे, टोमॅटो, सगळे खडे मसाले आणि हा फ्रायसाठी कांदा कापून घेतलेला आहे आणि चिकन मॅरिनेट करून ठेवलेलं आहे. तर जवळजवळ आपली ही 4 किलो बिर्याणी होणार आहे. आणि इथे बघा बिर्याणीसाठी पाणी उकळत आहे. तर आईंचे आणि माझे दोघींचे भाऊ येणार आहेत, त्यासाठी आज स्पेशल आहे बिर्याणी आणि कोळंबी मसाला. तर चला तुमच्यासोबत ही रेसिपी पण थोडीफार जेवढी शक्य होईल तेवढी शेअर करते. तर हे सगळं तयार करून ठेवलेलं आहे आणि ते भातासाठी पाणी उकळत आहे. आणि चला मग बिर्याणी बनवायला सुरुवात केल्यावर तुमच्यासोबत शेअर करते. साठी भात शिजून रेडी आहे, मस्त मोकळा आला आहे भात करून ठेवलेला आहे. इथे मस्त असं चिकन रेडी आहे. इथे कोळंबी मसाला होतोय, दोन्ही शिजतो घातलेले आहेत. आणि आता थोडंसं तूप घातले त्याच्यात. बिर्याणीला थर लावून झालेले आहेत आणि आता जवळजवळ 20 ते 25 मिनिटासाठी आता ही बिर्याणी मी ठेवणार आहे. आणि इथे आपली कोळंबीसुद्धा बनवून रेडी आहे.
आणि आता सगळ्यांना देण्यासाठी फराळाच्या पिशव्या आहेत, त्या फराळाच्या पिशव्या मी आधीच पॅक करून ठेवल्या आहेत, म्हणजे वेळेवर गडबड होत नाही. आणि सगळ्याच नातेवाईकांना किंवा भाऊबीजेसाठी भाऊरायांना त्यांना देण्यासाठी फराळाच्या पिशव्या रेडी झालेल्या आहेत. त्याचप्रमाणे बघितलं तर भाऊरायांना देण्यासाठी गिफ्ट, त्याचप्रमाणे यांच्या बहिणींच्या साड्या, त्यांना देण्यात येणारे गिफ्ट सगळं रेडी झालेलं आहे. आणि आता आमचे पाहुणे मंडळीसुद्धा आलेले आहेत, म्हणजे भाऊराया माझे.
आमची निधीबाई आलेली आणि असं पकडा, आणि आमचे भाऊराया आलेले. इथे मी
आणि इथे भाऊबीजेसाठी मी आरतीचं ताट रेडी करत आहे. तर इथे आरतीचं ताट करून झाल्यावर मी आता सगळ्यांना ओवाळून घेते.
आणि इथे संध्याकाळी आत्ते भाऊसुद्धा आलेले आहेत रुईचे. तर रुईशला खूपच मज्जा आलेली आहे आणि मुलांनी सगळ्यांनी मिळून मस्त असं फटाके वाजवायला घेतलेले आहेत.
फुलभाज्या पकडा.
लांब राहा रे.
ये बघितलं.
हां बघ.
आता चकडी.
आता चकडी. हां.
द्या चकडी.
थांब ना गं.
द्या चकडी ठेवा कुठेतरी ठेवा.
पाठ
हा भिजत आलं माझ्या ठेवा पटकन.
दर्पण थोडं सांभाळू ना का जरा.
थोडं ठेव कुठेतरी.
गडबड नको करू काय. इकडे इकडे चांगल्या जागेवर ठेव ना, इथंच ठेव. गुलगुलीत जागा.
हम्म.
थांब.
ती फिरेल कशी काय?
ते एवढं पकडतो का ना ती काल कशी गरगर फिरत होती. ती काय ती काय हा.
ही खराब झाली म्हणजे.
नाही ना, ती अजून पेटवली नाही. ते बघ दादा कसं
खतरनाक चकरी आणली बघ.
मग कसा त्या.
बाबा.
जास्ती.
हे बघ रे.
आयुष पकड.
घे घे.
घे ना, ये ना.
दिन दिन दिवाळी. ये लवकर. असं जायचं नाही.
जायचं नाही.
आपल्याला सायकल
ती बघ कशी गेली.
चला खतम. अजून मामी इकडे आमच्यावर सोड.
अरे नुसतं दूर दिसतोय याचा. प्रदूषण काढतोय तो.
काय लावतो का? देऊ पटकन.
लांब राहा, लांब राहा थोडं. मगाशी पण तसंच झालेलं. तो नको जाऊ तरी पण भिजला तरी पण.
दोन्ही भिजले.
संपल्या बघ.
तुलसी.
काय रे, रुईची चप्पल पण तुला येते.
त्या तिथून इथे येईपर्यंत जाते सर.
उलट्या बाजूला लावायचा, उलट्या बाजूला लावायचा असते, समोर नाही लावायचा. आता बाबा.